नमस्कार नमस्कार. मनालीज फूड फॉर सोलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यात आधी मनालीज फूड फॉर सोलच्या सगळ्या प्रेक्षकांना अक्षय तृतीयेच्या मनापासून शुभेच्छा. आज अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयेच्या निमित्तानं आंब्यावर मी स्वतः लिहिलेला एक Foodblog आज आपल्यासमोर सादर करत आहे. या फूड ब्लॉगचं नाव आहे आम है पर खास है. आ हा हा हा. अलेक्सान्डर दि ग्रेट ते अगदी मुघल सम्राट यांना सुद्धा अख्ख्या जगाबरोबर आपल्या अवीट गोडीनं आपलंसं करणाऱ्या, चक्क भारत, फिलिस्तीन आणि पाकिस्तान यांचं राष्ट्रीय फळ याबाबतीत एकमत व्हायला भाग पाडणाऱ्या, जागतिक व्यापार संबंध दृढ करणारा आणि अख्ख्या जगतावर मोहिनी घालणाऱ्या फळांचा राजा याला आम म्हणावं, ये बात खूप हजम नहीं हुई सरकार. भीड में भीड का हिस्सा हो गया, खास बनने की कोशिश में आम किस्सा हो गया. उगीच शायरी वगैरे अधूनमधून कधीतरी. तर भारतानं ज्या अमूल्य गोष्टी जगाला दिल्या त्यापैकी हा एक आंबा. एखाद्यावर सगळ्यांचंच इतकं प्रेम जडावं, इतकं मोहक रूप, रस आणि गंध एखाद्याच्या वाट्याला यावं, काय नशीब आहे ना या आंब्याचं. 5000 वर्षांपूर्वी हे देखणं बाळ जन्माला आलं आणि नाव काढलं हो पोरानं. साधारण पश्चिमी पूर्व भागातला उगम, पण लागवड सुरू झाली ती आसाम बर्मा भागात. मग जाती प्रजाती अगदी 250-300 तर भारतातल्याच. केशर, बदामी, दशेरी, लंगडा, नीलम, तोतापुरी एक नान एक. पण कोकणच्या लाल मातीनं जे काही दिलं ते लाखात एक, अगदी अस्सल. रत्नागिरी हापूस आणि देवगड. आहा, पिवळं केशरी असं गोंडस रूप, देठाशी येणारा खास हापूस आंब्याचा सुगंध, अगदी पिवळसर केशरी मधुर रस आणि या रसाचा थेंब जिभेवर पडला की स्वादकळ्या अशा काही जागा होतात की बस. आहा हा हा. असंही कोकण हा खास जिव्हाळ्याचा विषय. अतिसुंदर निसर्ग आणि खास कोकणी पदार्थ मला कायम भुरळ पाडतात. ती लाल चिऱ्याची कौलारू घरं, आजूबाजूला नारळ, सुपारी, पोफळी आणि आंब्याच्या वाड्या. वसंत ऋतूच्या आणि आंब्याच्या मोहराच्या आगमनाची बातमी तो कोकिळ एकदमच घेऊन येतो. आंब्याच्या झाडाला त्या मस्त छोट्या छान कैऱ्या लागतात आणि मन तिथंच रेंगाळतं. हळूच न आवाज करता दगडानं त्या कैऱ्या पाडणं, सगळ्या मित्रमैत्रिणींच्या त्या फोडी वाटून कागदाच्या पुडीतल्या चटणी मिठाला फोड लावत त्या आंबट चिंबट कैरीचा आस्वाद घेण्यात जी काही मजा आहे ना, ती दुसऱ्या कशातही नाही. शहरात राहत असलो तरी उन्हाळ्याच्या सुट्टीत मामा, मावशी, आत्या, काका यांच्याकडे सुट्टीला गावाकडे गेलो की या शेतातल्या सुंदर आठवणी प्रत्येकाच्या मनात घर करून असतात.
जिथं जे पिकतं त्याचा यथायोग्य वापर कोकणखेरीज दुसरा कुणी केला असावा असं वाटत नाही. आंब्याच्या दिवसात आमटीत, भाजीत आमटाला कैरी, घावणाबरोबर कैरीची चटणी, असह्य उन्हात थंडगार पन्ह असा विविधांगी उपयोग. तसं सगळीकडेच चैत्राच्या हळदी कुंकवाला ओले हरभरे, मस्त खिसलेली कैरी, खलबत्त्यात वाटलेली हरभऱ्याची डाळ आणि यांच्या मिश्रणात तेल, जिरं, हिंग, लाल हिरव्या मिरच्या, मोहरी, कढीपत्ता यांची चुरचुरीत फोडणी, खमंग वाटली डाळ आणि कैरीचं थंडगारपण असा झकासबेत असतो. तर दाक्षिणात्य संस्कृतीत रसम आणि भातात कैरीच्या वापराने हा स्वाद नक्कीच दुणावतो. आणि मग कैरीचं सगळ्यात सुंदर तोंडाला पाणी आणणारं असं रसाळ रूप म्हणजे आंब्याचं लोणचं. लोणचं घालणं अगदी घरी धार्मिक पूजा घातल्यासारखं वाटतं मला. अशा मस्त कैऱ्या जरा पिकायला लागल्या की मग सजते आंब्याची आढी. आपला खास विश्वासू आंबेवाला प्रत्येकाचा ठरलेला. आंब्यांनी सजलेली मोठ्या वाड्यातली किंवा घरातली खास आंब्याची कोठी, जुनी स्वच्छ पोती आणि चगाळा यावर पिकायला लागलेले शेकडो आंबे. घरातल्या मोठ्या व्यक्तीच्या खास देखरेखीत हा आंबा पिकतो. त्याला रोज फिरवणं, खाली वर करणं असे सगळे सोपस्कार होतात. रोज रसाचे आणि खायचे आंबे रात्री पाण्यात पडतात आणि मग न्हारी झाली की माम्या, मावशा, काकू मंडळी गोलाकार बसून गप्पा मारत आंब्याचा रस काढणे हा खास कार्यक्रम सुरुवात करतात. खरं तर आंबा ही एकट्यानं खाण्याची गोष्टच नव्हे. मग तो आमरस असो, आंब्याच्या फोडी असो वा घोळून तोंडांना चोखायला आंबा असो, सगळे कसे एकत्र हवेत. असा खास रसाचा आंबा आणि अंगत पंगत याची वेगळीच मजा असते. त्या रसाबरोबर पदार्थही खास. गुजराती लोकांकडे अगदी 7-8 पोळ्यांचा गठ्ठा एकमेकावर अगदी पातळ लाटून मग तव्यावर एक एक पड तव्यावर उलटी पालटी करत अगदी कागदासारख्या पातळ आणि मऊ रेशमी अशा खास रसाबरोबर खायच्या पडाच्या रोटल्या करतात. तसेच आमरस शेवया, आमरस आणि पुरणाची पोळी, कुरवड्या असे काही वैशिष्ट्यपूर्ण पदार्थही खाल्ले जातात. या आंब्याचे कितीतरी खास पदार्थ करून सुगरणी आपलं कौशल्य पणाला लावतात. अगदी लोकल आंब्याची पोळी, शिरा, मोदक, बर्फी, फिरणी, शेक, लस्सी, संदेश, जाम, आईस्क्रीम ते global puddings, muffins, cheese cake, panna cotta, mousse असे कित्याधिक आंब्याचे पदार्थ वर्णी लागतात. हे झाले गोडाचे. अजून एक खास आंबट गोड अशी aambyachikadhi ही सुद्धा या मोसमात भाव खाऊन जाते. गरम केलेल्या ताकात आंब्याच्या कोया पिळून डाळीचं पीठ लावून त्याला तुपाची, जिरे, हिंग, कढीपत्ता, लाल मिरच्या, लवंग, दालचिनी, इलायची, मेथीचे दाणे आणि सुंठ असा खुमासदार तडका दिला की गुजराती मारवाडी लोक भात आणि बरोबर ही आंब्याची कढी म्हणजे फजिता ओरपतात.
या कढीत विशेष म्हणजे गूळ जातो, त्यामुळे आंबट गोड तिखट अशी सुरेख चव येते की गरम कढीची वाटी डायरेक्ट तोंडाला लावली पाहिजे. आमरस पुरीच्या मेनूनं तर कित्येक लग्नांचा मेनू काय हा प्रश्न लीलया सोडवलाय. हा आंबा अगदी श्रीफळासारखा गुणी. अगदी आंब्याची साल, कोय, झाडाची पानं सगळंच अगदी उपयोगी. आंब्याची पानं तर खास तोरणात मान मिळवून सगळ्या शुभकार्यात वर्णी लावतात. आंब्याची कोय सुद्धा वाळवून औषधी अशी सुपारी केली जाते. आंब्यांच्या सालींची सुद्धा अनोखी आणि चविष्ट भाजी होते. आंब्याचे आणि कैरीचे वाळवून केलेले असंख्य पदार्थ ही तर कोकणी, गुजराती आणि राजस्थानी लोकांची खासियतच. हे आंबे पुराण असंच आहे. किती लिहू आणि किती नको. पण काळ बदललाय. अगदी शाळकरी ते कॉलेजमधली पोरं कडाक्याच्या उन्हात थंडगार फ्रुटी किंवा माझा तोंडाला लावून गटागटा पिऊन स्टाईल मारतात. हो, अगदी त्या जाहिरातीसारखे. आणि आपलं मन, आपलं मन अजूनही त्या घोळलेल्या तोंडानं चोखून खायच्या आंब्यात अडकतं. तो मधुर रसाचा ओघळ पिऊन मन सुखावतं आणि आत्माही. तर हा होता आजचा आपला खास आंब्यावरचा Foodblog, आम है पर खास है. तर हा Foodblog तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि मनालीज फूड फॉर सोलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशनचं बटन दाबा म्हणजे तुम्हाला नवीन येणाऱ्या व्हिडिओची पटकन माहिती मिळेल. धन्यवाद. यातली aambyachikadhi, aambedaal, padachirotali या सगळ्या रेसिपीच्या लिंक्स कमेंट बॉक्समध्ये दिल्यात, तेव्हा आवर्जून पहा.